जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या लक्ष नोकरीच्या या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत सोलापूर जनता सहकारी बँकेमध्ये ट्रेनी क्लर्क या पदासाठी भरती निघालेली आहे, त्याच्याबद्दल आजचा व्हिडिओ आपण बघत आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचा बटन प्रेस करा. तर बघा, आजच ही जाहिरात आलेली आहे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला. तर ही जाहिरात आपण बघूया. बघा, सोलापूर जनता सहकारी बँक लिमिटेड सोलापूर आणि पदाची भरती कोणत्या सा साठी आहे, म्हणजे कोणत्या पदाची भरती आहे, तर ट्रेनी क्लर्क या पदासाठी ही भरती निघालेली आहे, जाहिरात निघालेली आहे. तर आता त्याच्यासाठी वयोमर्यादा काय असणार आहे, तर बघा वयोमर्यादा असणार आहे पस्तीस वर्ष, ठीक आहे, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत. आणि जे मागासवर्गीय आहे एस सी एस टी यांच्यासाठी आहे चाळीस वर्षापर्यंत एज लिमिटेड डि एज लिमिट दिलेली आहे. नंतर काय म्हणत आहे, बँकिंग व्यवसायातील किमान दहा वर्ष अनुभव असल्यास, जर बँकिंग क्षेत्रामध्ये जर दहा वर्ष अनुभव असेल तर जर वयाची चाळीस वर्ष असेल तरी तुम्ही ते तो फॉर्म भरू शकता, अप्लाय करू शकता. नंतर शैक्षणिक पात्रता काय आहे, तर क्वालिफिकेशन आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची, बघा ten plus two plus three पॅटर्ननुसार पदवी परीक्षा पन्नास गुणासह उत्तीर्ण, म्हणजे तुमचं किमान ग्रॅज्युएशन उत्तीर्ण झालं असलं पाहिजे पन्नास मार्कासोबत. नंतर आहे मराठी, हिंदी व इंग्रजी लिहिता, वाचता आणि बोलता येणे आवश्यक आहे. तसेच विजयपुरा कर्नाटक शाखेतील कानडी लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक आहे. बघा, आता ही जी शाखा आहे ती शाखा विजयपुरा कर्नाटक सॉरी कर्नाटक या शाखेसाठी जर असेल तर त्यासाठी कान कानडी भाषा लिहिता, बोलता आणि वाचता आलेली पाहिजे. नंतर संगणक साक्षरता आवश्यक आहे, म्हणजे तुम्ही संगणक M S C I T केलं पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्हाला वर्ड, एक्सेल, ईमेल आणि टायपिंगसुद्धा तुमची झाली असली पाहिजे, ठीक आहे. नंतर बघा अनुभव आहे नागरी सहकारी बँक किंवा अन्य क्षेत्रातील बँकेतील किमान लिपिक किंवा समकक्ष पदावरील कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिल्या जाईल. जर तुम्ही कोणत्याही बँकेमध्ये काम करत असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. नंतर अर्ज प्रस्तुती कसं आहे, जे इच्छुक उमेदवार आहे, जे क्वालि क्वालिफाईड आहे या पदासाठी, त्यांनी हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. अर्ज भरायला सुरुवात आजपासूनच झालेली आहे तेरा डिसेंबरपर्यंत आणि शेवटची तारीख असणार आहे. बघा, शेवटची तारीख या ठिकाणी दिली आहे.
नंतर परीक्षासुद्धा होणार आहे तुमची या ठिकाणी, computer based C B T test होणार आहे. ठीक आहे. जे वेतन आहे या पदासाठी ते बँकेने जे निर्धारित केले असेल त्यानुसार असेल आणि जर तुम्ही कामाचा अनुभव, तुमचं काम बघून तुमचा पेमेंट देण्यात येणार आहे आणि जर तुमचं काम चांगलं असेल तर तुम्ही या ठिकाणी परमानंटसुद्धा होऊ शकता. एकतीस डिसेंबरपर्यंत लास्ट डेट देण्यात आली आहे. आजपासून अर्ज करायला सुरुवात झाली आणि शेवटची तारीख असणार आहे एकतीस डिसेंबर. ओके. जर तुम्हाला फॉर्म भरताना काही अडचण आली तर तुम्ही या क्रमांकावर कॉल करू शकता. अशा पद्धतीचा हा फॉर्म, <clears throat> अशा पद्धतीची ही जाहिरात आहे विद्यार्थी मित्रांनो. तर यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ट्रेनिंग क्लर्क या पदाची जागा आहे आणि सोलापूर सोलापूर जनता सहकारी बँक लिमिटेड. ठीक आहे. आणि याच्या शाखा कुठे कुठे आहे तर बघा बघा महाराष्ट्र व कर्नाटक राज्य असून बँकेचे मुख्य कार्यालय कुठे कुठे आहे? सोलापूर येथे आहे. या बँकेचे कार्यक्षेत्र कुठे आहे? महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात आहे. आणि बँकेच्या सा शाखा महाराष्ट्र राज्यामध्ये सोलापूर, लातूर, धाराशिव, संभाजी छत्रपती नगर सॉरी संभाजीनगर, बीड, नाशिक, मुंबई, पुणे, कोल्हापूर, नांदेड इत्यादी ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या बँकेच्या शाखा आहेत. ठीक आहे.